नमस्कार, मी सुषमा तुमचं माझ्या चॅनलवरती खूप खूप स्वागत करत आहे. तर आज आपण ह्या मस्त तुम्ही इडल्या बघत आहात, तर ह्या इडल्यांच्या सोबत आपल्याला खाण्यासाठी मस्त असं सांबार बघणार आहोत, जे रेग्युलर डाळी सोबत करतात किंवा ज्या ज्या भाज्या त्या इडली सांबारमध्ये वापरतात त्या न वापरता आपण मस्त असं थोडंसं वेगळ्या पद्धतीनं, पण टेस्ट तीच असेल तर याच पद्धतीनं आज आपण बनवायचं आहे सांबार, जे प्रत्येकाला इझिली तुम्ही कधीही बनवू शकाल. त्याची पूर्वतयारी न करता तुमच्या मनात आलं की आज आपण सांबार बनवूया तर तुम्ही मस्त असं पटकन बनवायला सुरू करू शकता. अशा पद्धतीची रेसिपी आहे. चला तर मग सुरू करूया आणि आपण याच्यामध्ये काय काय साहित्य वापरले ते आता आपण बघूया. तर इडली सांबार म्हटले की त्यासाठी आपल्याला शेवग्याची शेंग लागते, भोपळा लागतो, बटाटा तर कॉमन आहेच, त्यासाठी डाळ लागते. तर आपण आज वेगळ्या डाळीपासून आणि भोपळ्याचा आणि शेवग्याच्या शेंग शेंगेचा वापर न करता आपण मस्त असे सांबार बनवणार आहोत. चला तर सगळ्यात पहिल्यांदा आपल्याला डाळ लागणार आहे आणि ती डाळ आपण लाल डाळ म्हणजेच मसूर डाळ आपण या सांबारसाठी वापरणार आहोत.
तर सुरू करूया त्याची रेसिपी.
तर ती मी एक दहा मिनिटं आधी भिजत ठेवलेली होती. तर ही मसूर डाळ आहे, ती आपण यासाठी वापरायची. ती एका कुकरमध्ये घ्यायची, ते मी भिजत ठेवलेली तसंच ते पाण्यासकट आपण ही डाळ आता घेतलेली आहे एका कुकरच्या भांड्यामध्ये. त्यानंतर त्याच्यामध्ये ते शिजण्यासाठी त्याच्यामध्ये पाणी ॲड करायचं. तर पाणी तुम्ही तुमच्या अंदाजानुसार थोडंसं कमी जास्त करू शकता, एकदम परफेक्ट असं त्याला काही मापाची गरज नाही आहे. आणि त्यानंतर आपण याच्यामध्ये बटाटा टाकणार आहोत. तर बटाटा तुम्ही एक किंवा दोन त्याचे साल काढून अशा पद्धतीने बारीक कट करून त्याच्यामध्ये टाकायचे आहेत. नंतर आपल्याला हे स्मॅशच करायचे आहेत. जर तुम्ही मोठे मोठे तुकडे करून टाकले तरीसुद्धा चालतील. तर आपण याच्यामध्ये मसूर डाळ टाकलेली आहे, त्यानंतर बटाटा टाकलेला आहे, त्यानंतर आपण याच्यामध्ये हळद टाकलेली आहे, जेणेकरून मस्त असं कुकरला शिजताना सुद्धा त्याचा आस्वाद छान येईल. तर साधारण एक तीन ते चार मिनिटानंतर तीन शिट्ट्या देऊन आपल्या कुकरला मस्त अशी डाळ आता तयार झालेली आहे. तर तुम्ही बघू शकता व्हिडिओमध्ये शिजायला सुद्धा काही खूप जास्त वेळ लागत नाही.
तर ही डाळ
तर डाळ शिजून तयार झाली आहे. स्मॅशरच्या सहाय्याने परत एकदा त्याला आपण डाळ आणि बटाटा एकजीव होतील असं करून घ्यायचं आहे. तर तुम्ही बघू शकता व्हिडिओमध्ये डाळसुद्धा छान शिजलेली आहे आणि बटाटासुद्धा शिजलेला आहे. तर हे आता आपण साईडला ठेवून देऊया. आता आपण फोडणीची तयारी करूया. तर मी गॅसवरती एक कढई ठेवलेली आहे. कढई छान गरम झाली की त्याच्यामध्ये तेल टाकायचं दोन चमचे. तेलसुद्धा तुम्ही तुमच्या आवडीनुसार कमी जास्त करू शकता. तर तेल टाकलेलं आहे, तेल छान गरम झालं की मग आपण त्याच्यात काही मसाले टाकणार आहोत. तर फोडणीसाठी सगळ्यात पहिल्यांदा आपण त्याच्यामध्ये मोहरी टाकायची आणि मोहरी छान तडतडू द्यायची तेलामध्ये. मोहरी अजिबात कच्ची न ठेवता मस्त तेलामध्ये तडतडू द्यायची. त्यानंतर जिरं टाकायचं आहे.
आणि त्यानंतर मग आपण याच्यामध्ये बारीक कट केलेला एक कांदा वापरायचा आहे. तर आता हे तेलात आपण छानसं परतून घेऊया. कांदा टाकायच्या आधीच आपल्याला पहिला फोडणीसाठी मोहरी आणि जिरं टाकायचं आहे आणि त्यानंतर मग कांदा टाकायचा आहे. तर हे झाल्यानंतर आपण ह्याच्यामध्ये टाकणार आहोत की आलं आणि लसूण याची मी पेस्ट केलेली आहे आणि थोडीशी मिरचीसुद्धा त्याच्यात मी टाकलेली आहे. जर तुम्ही हे स्किप केलं तरीसुद्धा चालेल, मिरची स्किप करून आलं आणि लसूणची एक अर्धा चमचापेक्षा थोडीशी कमी याच्यात पेस्ट टाकली तरीसुद्धा चालेल. त्यानंतर मी हिरवी मिरची याच्यामध्ये वापरलेली आहे, त्याचे दोन तीन तुकडे केलेले आहेत या पद्धतीनं तुम्ही व्हिडिओमध्ये बघत असाल. तर तेलात हे छान आता आपण परतून घेऊया. जर हिरव्या मिरचीऐवजी तुम्ही लाल एखादी मिरची याच्यामध्ये टाकली तरीसुद्धा चालेल. त्यानंतर आपण कढीपत्त्याची पानं याच्यामध्ये वापरलेली आहेत. तर हे तेलात आपण छान असं परतून घेऊया. त्यानंतर याच्यामध्ये आपण टोमॅटो टाकायचा आहे. तर एक टोमॅटो बारीक कट केलेला आहे तो याच्यामध्ये टाकायचा. त्यानंतर तो सुद्धा आपण या तेलामध्ये मस्त असा व्यवस्थित परतून घ्यायचा. त्यानंतर आपण याच्यामध्ये काही मसाले टाकूया. हळद टाकलेली आहे, हळद थोडीशी कमी टाकली तरी चालेल कारण आपण डाळ शिजवताना थोडीशी हळद त्याच्यात टाकलेली आहे. त्यानंतर धणे पावडर वापरलेली आहे, लाल तिखट टाकलेली आहे, लाल तिखट चवीनुसार कमी जास्त करू शकता. त्यानंतर कसुरी मेथी थोडीशी टाकलेली आहे याच्यामध्ये. त्यानंतर आपण याच्यामध्ये चवीपुरतं मीठ टाकायचं आणि थोडंसं हिंग मी याच्यामध्ये वापरलेलं आहे. तर आता हे छानसं आपण परतून घेऊया. हिंगानं पण मस्त टेस्ट येते आपल्या सांबाराला. जे एखादी आमटी असेल, वरण असेल तर त्यासाठी मी याच्यामध्ये सुद्धा हिंग थोडंसं वापरलेलं आहे. तर हे छान आता मिक्स झालेलं आहे. एक एक मिनिटभर आपल्याला मस्त असं तेलात हे सर्व मसाले टाकले तेच परतायचे आणि त्यानंतर आपली मस्त अशी जी डाळ शिजून तयार आहे ती याच्यामध्ये ॲड करायची आता. तर बघू शकताय स्मॅशरने स्मॅश केल्यानंतर हे मस्तच झालेलं आहे. ते आपण आता ह्या मसाल्यामध्ये मिक्स करून घेऊया. आणि हे मिक्स करून झाल्यानंतर तुम्ही तुमच्या आवडीनुसार याच्यामध्ये पाणी ॲड करू शकता. खूप जास्त पाणी ॲड न करता थोडंसंच पाणी ॲड करा, जेणेकरून सांबाराला तीच चव राहील. खूप जास्त पाण्याचा वापर करू नका. त्यानंतर याच्यामध्ये आपण पाणी ॲड करायचं आणि त्यानंतर ह्याच्यावरती झाकण ठेवून एक तीन ते चार मिनटं याला मस्त अशी उकळी काढायची.
आणि साधारण एक तीन ते चार मिनिटानंतर ह्याला उकळी आली की आपण गॅस बंद करायचा आणि बारीक गॅसवरती त्याला आपण उकळी काढायची. तर हे सांबार मस्त असं तयार झालेलं आहे. खूप जास्त तिखट किंवा एकदम जास्त सप्पक न करता आपण मस्त बनवलेलं आहे हे सांबार. त्यानंतर बारीक चिरलेली कोथिंबीर वरून आपण टाकायचे आणि अशाच पद्धतीने आपली मस्त अशी ही इडलीसोबत खाण्यासाठी आपले हे सांबार तयार झालेलं आहे. तर रेसिपी तर तुम्ही आत्ता बघितला आहातच, तर त्याचे टिप्स फॉलो करा आणि आहे अशी रेसिपी तुम्ही बनवा, सांबार एक नंबर होऊन जाईल. चला तर मग आजची आपली सांबाराची रेसिपी तयार झाली आहे. रेसिपी आवडली असेल तर लाईक करा.